हृदय रोग म्हणजे फक्त हार्ट अटॅक नाही, अनेक त्याच्यामध्ये प्रकार असेल, तर अशा कोणकोणत्या हृदय रोग किंवा हृदयाच्या आजाराच्या समस्या आहेत?
हृदयरोग म्हणलं की बरीच व्याप्ती आहे मोठी.
हम्म.
त्यातलं आपल्याला हार्ट अटॅक माहिती आहे, कारण त्याचे फ्रिक्वेन्सी जास्त आहे किंवा त्याचं इन्सिडन्स जास्त आहे. हृदयरोग आपण बऱ्याच गोष्टीमध्ये वर्गीकरण त्याचं करायचं झालं तर जन्मजात हृदयरोग जे असतात, ज्याच्यामध्ये हार्टला होल असणे किंवा रक्तवाहिन्यांची त जोडणीच वेगवेगळी असणे, हा जन्मजात हृदयरोग म्हणजे जन्माचं असणं. त्याचं प्रमाण हजारमध्ये सात बालकांना तो हृदयरोग जन्मजात असतो. दुसरं असतं की करोनरी व्हॅस्क्युलर डिसिजेस किंवा करोनरी आर्टरी डिसिजेस, ज्याच्यामध्ये हा हृदयाच्या धमन्यामध्ये ब्लॉकेज येणे आणि त्याच्यामुळे हार्ट अटॅक वगैरे सारखे आजार निर्माण होणे. तिसरं आहे ते व्हॉल्व्युलर हार्ट डिसीज, म्हणजे हृदयाच्या झडपामध्ये आजार निर्माण होणे, हृदयाची झ झडप बा आकुंचन पावणे किंवा त्याच्यामध्ये लिकेज निर्माण होणे, याला व्हॉल्व्युलर हार्ट डिसिजेस म्हणतात. तीच चौथा आजार असतो की हृदयाचे ठोके अनियमित होणे, म्हणजे एखाद्याला जेवढे रिक्वायर्ड आहेत तेवढे ठोकेच देता येत नाही हार्टचे, म्हणजे तेवढं पंपिंग फ्रिक्वेंटली होत नाही किंवा जे झालं ते अनियमित होते, याला हृदयांच्या ठोक्यांचा आजार म्हणतात. आणि लास्ट आहे ते इतर जे असतात ॲओर्टिक डिसेक्शन किंवा कार्डिओमायोपॅथी, हे व्याप्ती हृदयरोगांची असे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त फ्रिक्वेन्सी आहे ती कार्डिओव्हॅस्क्युलर करोनरी आर्टरी डिसीज किंवा हार्ट अटॅकची.